आम्हाला उमगलेल्या महिला, उजेड शोधणाऱ्या महिलांच्या धडपडीचा लेखाजोखा.
सर्व महामानवांना प्रथमतः वंदन करते. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती. या जयंतीच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काल yavatmal येथील स्टेट बँक चौकामध्ये आम्ही लोकांनी पुतळा उभारला सावित्रीबाईचा, कारण 2014पासून आम्ही पुतळ्याची मागणी करत आहोत. ती जागा शासनाची आहे, परंतु त्या जागेवरती काही लोकांनी आपला वर्चस्व निर्माण केलेलं आहे आणि अनेक वेळा शासनाला मागणी करून सुद्धा शासनाने आम्हाला त्या जागेवर पुतळा बसवण्यासाठी NOC दिलेली आहे. पोलीस डिपार्टमेंटची NOC आहेत, नगर परिषदेची NOC आहेत, BNCची NOC आहेत आणि या सर्व NOC उपलब्ध असूनसुद्धा जेव्हा काल आम्ही तिथे पुतळा उभारला तर अतिक्रमण दाखवून नगर परिषदेने पोलिसांच्या मदतीने तो पुतळा उचलून नेला. ही आम्हा महिलांची, आमच्या सावित्रीबाईची विटंबना आहे. शासनच जर आमच्या महामानवाची विटंबना करत असेल तर आम्ही न्याय कुणाकडे मागावा? आज आपल्या देशामध्ये महिला भगिनी ह्या सुरक्षित नाहीच आहेत, पण ज्या पद्धतीने महामानवांची विटंबना केली जाते, महिला महामानवांची विटंबना केली जाते, तर आम्ही महिला सुरक्षित राहू का, हा एक प्रश्न मी शासनाला विचारते. या घटनेचा तीव्र निषेध करते आणि शासनाने पुन्हा तो पुतळा त्याच जागेवर सन्मानाने बसवून द्यावा अशी विनंती करते. 3 जानेवारी हा आमचा दिवस आहे, आमच्या स्वातंत्र्याचा दिवस आहे आणि त्याच दिवशी आमच्या स्वातंत्र्यावर, आमच्या सुरक्षितेवर पुतळ्याची विटंबना करून जर घाला घालत असेल तर आम्ही कुणीही ते सहन करणार नाही. आम्हाला जेव्हा पूर्ण कागदपत्र त्या जागेचे काढले तेव्हा लक्षात आलं की ती जागा लीजवर घेतलेली आहे शिशुविहार आणि त्याचं ते देखरेख करतात ते देशपांडे, डॉक्टर श्रीधर देशपांडे. ही जागा 6 नोव्हेंबर 1967 पासून मुलींच्या वसतिगृहाकरता मागितली. त्यावर अट अशी आहे की 2 वर्षामध्ये ती जागा त्या जागेवर वसतिगृह बांधण्यात यावं. बांधण्यात आलेलं नव्हतं. त्यानंतर जेव्हा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मागणी करण्यात आली तर ती जागा मागितली, तेव्हा शासनाच्या लक्षात आलं की या जागेचा जो हेतू होता तो पूर्ण झालेला नाही, त्यामुळे ती जागा शासनाने जमा करून आमचे हात फार लांब पोचलेले आहेत. आम्ही पुन्हा ती जागा ताब्यात घेतली, म्हणजे शिशुविहारने ती जागा पुन्हा ताब्यात घेतली. पुन्हा ते थंड बस्त्यात पडलं, शासनाचं त्याच्याकडे लक्ष नाही किंवा कोणीही मागणी केलेली नाही. आपण मग 2014ला त्या जागेची मागणी केली आणि 2014 पासून पाठपुरावा केला असताना ही जागा जेव्हा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी मागितली तेव्हा ते खडबडून जागे झाले आणि तिथे त्यांनी एक हॉल बांधला. तो हॉल महिलांच्या वसतिगृहासाठीच बांधला. पण तिथे आम्ही जेव्हा समाज कल्याण विभागामधून लिस्ट काढली तर त्या लिस्टमध्ये यांच्या महिला वसतिगृहाचं नावच नाही, फक्त बांधून ठेवलं. आम्ही शासनाची दिशाभूल करतो हे शासनाला कळतंय, त्यांनी दिशाभूल केली म्हणून, पण शासन कोणाच्या बाजूने हे आपण लक्षात घ्यावं. त्यानंतर आम्ही परत मागणी केली तर आपल्या मागणीला दाद दिला. त्यावेळेला होते MD सिंह जिल्हाधिकारी, त्यांनी त्यांना बोलावलं, आम्हाला बोलावलं, त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही पुतळ्यासाठी यातली थोडी जागा द्या, पण मानायला तयार नाही. MD सिंगनी पूर्ण चौकशी वगैरे शासकीय जे काही त्यांचे अधिकार होते ते वापरून त्यांनी ती जागा शासन जमा करून घेतली. पुन्हा हे अपीलमध्ये गेले आयुक्त कार्यालयामध्ये. आयुक्त कार्यालयाने पुन्हा आदेश आपल्या कलेक्टरला दिला की पुन्हा चौकशी करावी आणि आदेश, सुधारित आदेश शासनाला म्हणजे आयुक्तांना कळवावे. त्यानंतर आले जिल्हाधिकारी अमोल एडमे, त्यांनी त्याच्याही पेक्षा मोठा आदेश काढला आणि पूर्ण जागा शासन जमा मानावं लागलं. पुन्हा आम्ही शासनामध्ये गेलो, पुन्हा ते म्हणजे शिशुविहार हे आयुक्त कार्यालयाकडे अपीलमध्ये गेले आणि ती केस आताही तिथे सुरू आहे. आम्ही तिथल्या आता ज्या आयुक्त मॅडम आहेत त्यांच्याशी संवाद साधला की मॅडम, जर ही जागा 3 वेळा शासन जमा झालेली आहे, मग शासनाची जागा आहे ती, आता आम्हाला असा आदेश द्या की जेणेकरून आम्ही म्हणजे ती शासन पुन्हा ते अपीलमध्ये जाणार. मॅडम म्हणाल्या की असं होणे नाहीये. कमिशनर मॅडम म्हणाल्या की असं होणे नाही. त्यांनी सांगितलं की ते अपीलमध्ये जातीलच. 2014 पासून 2025 पर्यंत आपण पेशन्स ठेवले, सतत मागणी केली. हा व्यक्ती पुन्हा अपीलमध्ये जाणार आणि पुन्हा आपण केस लढणार. आपण केस लढायला थकलो नाही. अमरावतीला जाऊ जाऊ आम्ही केसचा पाठपुरावा केला, वकील पण ठेवलेत आपण त्यासाठी, तरी परंतु हे आयुक्तांकडे जाणं यांचं बंद, म्हणजे अपीलमध्ये जाणं यांचं बंद झालेलं नाही, म्हणून आम्ही निर्णय घेतला. आणि या दरम्यानमध्ये आपण NOC मिळवली आहे, ना हरकत प्रमाणपत्र मिळवले. ते पोलीस स्टेशनचं प्रमाणपत्र आहे आपल्याकडे की त्या SP ऑफिसचं प्रमाणपत्र आहे की त्या जागेवर काही हरकत नाही. RTO ऑफिसचं आहे की वाहतुकीला काही प्रॉब्लेम नाही आहे. PWD विभागाचं आहे की आमच्या ताब्यात येत नाही, त्यामुळे आमचं काही प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये. नगर परिषदेचं सुद्धा आहे. मग इतक्या साऱ्या आपल्याकडे NOC असताना आपण तिथे पुतळा उभारला आणि शासन म्हणते आहे की अनलिगल आहे. काल त्यांनी म्हटलं की अतिक्रमण आहे. अतिक्रमण रोडवर असतं.
एका विशिष्ट जागेवर थोडी अतिक्रमण असतं. तुमचं रोडवर जर बांधकाम आलं तर ते अतिक्रमणमध्ये जाईल. त्यांना ऑर्डर दाखवा म्हटलं तर तो तुमचा अनलिगल पुतळा उभारला तर आम्ही त्याच्या ऑर्डर नसतात, हे उत्तर त्यांनी दिलं. म्हणजे आम्ही कलेक्टरशी बोलायचा प्रयत्न केला, आम्ही COC बोलण्याचा प्रयत्न केला, आम्ही सर्वांशी बोलण्याचा प्रयत्न केला, सर्वांचे फोन बंद झाले. आणि तिथले जे कर्मचारी होते ते सतत सांगत होते की वरून आम्हाला आदेश, आम्हाला याचं पालन करावंच लागतं. आणि दुपारी तुम्ही पुतळा आम्ही याच्या आधी आणि 2 तारीख नियुक्त केली आणि तो पुतळा सकाळी 7, 6:30, 6:45 वाजता बसून झाला.
तिकडे चालू तिकडे या ना पुतळ्याच्या जवळ. पुतळा उचलला ना सावित्रीबाईचा, ज्योतिबाच्या पुतळ्याजवळ आता हे सभा चालू आहे ना,
म्हणजे दिवसभर छान वातावरण होतं, कोणीही तिथे आलं नाही, फिरकलं नाही.
या ना तिकडे.
आणि नंतर मात्र त्यांचं 5 वाजल्यापासून नंतर फिरकणं सुरू झालं. पुतळा उचलून नेतील, कारण उद्याला सावित्री जयंती आहे, म्हणूनच म्हटलं की सावित्री जयंती असल्यामुळे ते उचलणार नाहीत पुतळा. आणि त्यांनी तो पुतळा उचलला. शेवटपर्यंत सरांनी जसं सांगितलं की तो लढा दिला, हो आपण थकलो नाही, आम्ही सावित्रीच्या लेकी आहोत, शेवटपर्यंत लढा दिला. त्यांनी शेवटच्या क्षणाला सांगितलं की मी लिहून देते, मी पुतळ्याचं संरक्षण कोण करेल? म्हटलं मी बसते इथे रात्रभर, मी जागे. मी म्हणजे त्यात तुम्ही सर्वजणी आले, सर्वजण आहात, तिथे म्हणायला म्हणावं लागतं की मी बसते म्हणून, पण तुम्ही सर्वजण आलात त्याच्यामध्ये. म्हटलं मी जबाबदारी घेते. शेवटच्या क्षणाला मी हेही सांगितलं त्यांना की मी लिहून देते तुम्हाला, उद्या सावित्री जयंती आहे, आपण इथे माल्यार्पण आमचं आटोपलं, सर्व महिलांपर्यंत निरोप गेलेले आहे, त्या उद्या इथे येणार आहे, माल्यार्पण झालं की तुम्ही पुतळा घेऊन जा, मी लिहून देते म्हटलं. परंतु ते हतबल झाले. त्यांनी सरळ सांगितलं की मॅडम आदेश वरून आहे. आता वरून म्हणजे कुठून आपल्याला माहिती. प्रश्न निर्माण होतो बंधू आणि भगिनींनो, आमचे नाव देशपांडे, कुलकर्णी, भारद्वाज असे नाही आहे.
प्रशांत दादा एक देशील ना.
आमचे नावं हे कशावरून आहे तुम्हाला माहित आहे. नावात फरक पडला. देशपांडे नाव कुठपर्यंत पोहोचलं? हेड ऑफ डिपार्टमेंटपर्यंत पोहोचलं. आणि इतकी यंत्रणा हलली. मी त्यांना तिथे प्रश्नही केला की भारतातले कर्मचारी इतक्या तत्परतेने कार्यवाही प्रत्येक ठिकाणी दाखवली असती तर देश कुठे गेला असता, हाही प्रश्न मी त्यांना हाही प्रश्न केला की याच ठिकाणी काळे गोरे हजारे बाजारे हे जर नाव असतं तर ही कार्यवाही झाली असती का इतक्या सपाट. पण ते आदेशाचे ताबेदार होते, त्यावर ते उत्तर देऊ शकले नाही.
सीओचा फोन म्हणून मला सीओचा फोन दिला की दुसऱ्यांचा दिला टाइमपास करण्यासाठी, हाही प्रश्न आहे. कारण ही यंत्रणा खूप पोहोचलेली आहे, आदेशाचे ताबेदार गुलाम बनलेले आहेत. ते फक्त काही विशिष्ट लोकांसाठीच काम करतात हे आपल्याला दिसून
जय ज्योती, जय सावित्री आणि जय भीम. तसेच आज 3 जानेवारी आमचे प्रेरणास्थान क्रांतीज्योती सावित्री फुले यांचा जन्मदिन. सर्वांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. इथे आज आम्ही सावित्रीबाई जयंती साजरी केलेली आहे. इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे 2024 पासून सावित्रीबाईचा पुतळा या जागेवर होण्यासाठी आम्ही अविरत लढा देत आहोत. ही जागा शासनाची आहे. पूर्ण कागदपत्र आपल्याकडे वैध आहेत. आपल्याकडे नगर परिषद, पोलीस स्टेशन, त्याचबरोबर वन विभाग, RTO विभाग या सर्वांच्या आपल्याकडे परवानगी आहे. परंतु ही जागा एका विशिष्ट लोकांनी आपल्या ताब्यात ठेवलेली आहे. अशी जयंती साजरी केलेली आहे आणि आम्ही सर्वांच्या वतीने सर्वांची जी इच्छा आहे की सावित्रीबाईचा पुतळा याच ठिकाणी झाला पाहिजे आणि ज्यांनी तो उचलून नेला त्यांनीच तो स्थापन करून दिला पाहिजे, म्हणजे शासनानेच तो स्थापन करून दिला पाहिजे, तेही लवकरात लवकर. ही आमची लढाई जी आहे, आज जे चित्र दिसते ही फक्त इशारा आहे. जर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेऊन तो पुतळा, सावित्रीबाईचा पुतळा, आमचं प्रेरणास्थान इथे जर स्थानापन्न करून दिलं नाही, सन्मानाने स्थानापन्न करून दिलं नाही, तर मात्र लढाई ही निकराची होईल. आणि ती ताकद आम्हाला आमचे महामानव, आमचे प्रेरणास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, रमाई या सर्वांनी आम्हा बहुजनांसाठी खूप हाल अपेष्टा सहन केलेल्या आहे. आम्ही त्यांचे पाईक आहोत. त्यामुळे ही लढाई आम्ही निश्चित जिंकू आणि इथे पुतळा निश्चित उभारू. हा शासनाला आमचा इशारा आहे. जे शासन बहुजनांची गळचेपी करत आहे, आम्हा महिलांची विटंबना करत आहे, त्या शासनाचा तीव्र निषेध करतो. आणि एक खेदाची गोष्ट आहे की यवतमाळच्या नगराध्यक्षपदी एक महिला विराजमान झाली आहे. ही आमच्या महिलांसाठी सन्मानाची गोष्ट आहे. परंतु तीच महिला काल जेव्हा नगराध्यक्षाचं 2 तारखेलाच तिने नगराध्यक्षाचं पद ग्रहण केलं आणि 2 तारखेला सावित्रीबाईच्या पुतळ्याची शासनाने विटंबना केली, हा तीव्र निषेध आम्ही सर्वजण इथे व्यक्त करतो आहोत. आणि त्याच नगराध्यक्षांनी, महिला नगराध्यक्षांनी सावित्रीबाईचा सन्मान करून सावित्रीबाईचा पुतळा इथे विराजमान करून द्यावा ही विनंती करते आहे. सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा प्राध्यापिका सविता हजारे, सावित्रीबाई फुले पुतळा समितीची अध्यक्ष.
जे निवेदन आहे कोणाकडे आहे? निवेदनाची कॉपी, निवेदनाची कॉपी.